निर्मला नानासाहेब गुंड, राहणार मानगाव, तालुका दौंड. गावातील शाळेत शिक्षणाला सुरुवात करून पुढच्या शिक्षणासाठी पुण्यात कर्वे शिक्षण संस्थेमधून आपण मोठा आणि मोठा भाऊ आणि बहिणीच्या घरी राहून बी कॉम आणि त्यानंतर एम एस डब्ल्यूचे शिक्षण पूर्ण केले. दोन हजार एक पासून आपल्या वडिलांना शेतीतील कष्टाची कामे होईनात. त्यात शेजार शेतात खड्डे करणे, पाणी सोडणे हा हे शेजाऱ्यांनी शेतात खड्डे करणे, पाणी सोडणे हे त्रास चालू होतेच. तरीही कसे बसे ते अनेक प्रश्नांना तुम्ही तोंड देत होता. दोन हजार नऊ साली वडिलांनी ती एक तीन एकर जमीन तुमच्या नावावर केली. अशाच एका ठिकाणी कठीण प्रसंगात वडील म्हणाले, वहिवाट पडीक पडू देऊ नका, शेजारी शेतकरी खूप त्रास देणारे आहेत. त्यानंतर दोन हजार दहा मध्ये आपण स्वतः शेतीकडे वळलात आणि हा अन्याय कायदेशीर मार्गाने सोडवण्याचा निर्धार केला. आपण तंटामुक्त समिती आणि तहसीलदार यांच्याकडे तक्रार अर्ज देऊन दहा फूट रुंदीचा रस्ता अतिक्रमण मुक्त करून घेतला. पण या निकालामुळे प्रश्न सुटला नाही. शेती बळकावण्यासाठी पुरुषी मानसिकतेतून त्यांचे प्रयत्न चालूच राहिले. तरीही आपण हार न मानता आपली समाजवादी महिला सभेतील विश्वस्त आणि कार्यकर्ती मैत्रीण वैशाली आणि वंचित बहुजन विकास आघाडीची मदत घेऊन आपण निकराचा लढा दिला आणि होणाऱ्या अन्यायाला पूर्णतः विराम देण्यासाठीचा संघर्ष सलग अकरा वर्ष म्हणजे दोन हजार एकवीस ते दोन हजार तेवीस लढा देत राहिला आहात. तरीही अजून पोलीस बंदोबस्त मिळालेला नाही. हे आजच्या सामाजिक आणि राजकीय परिस्थितीमुळे आपल्या वाट्याला आलेले वास्तव आहे. शेती करणारी एकटी स्त्री आणि तिची मालकी हे एक दुर्मिळ समीकरण समाजाच्या पुढे यशस्वीपणे ठेवण्यात आपण यशस्वी झालात याबद्दल मनपूर्वक अभिनंदन. आणि म्हणून आपण या सन्मानाच्या मानकरी आहात आणि पुढील वाटचालीसाठी खूप सदिच्छा.
स्त्री शेतकरी ज्या आहेत आपल्याकडे, एक तर शेतकरी म्हणजे अजूनही आपल्याला आपल्या कार्यशाळांमध्ये कोणाचं चित्र बरं येतं डोळ्यासमोर तर पुरुष असंच येतं, पण तिथे आपल्या या निर्मलाताई शेती करताच आहेत आणि शेतीचे राजकारणाचे प्रश्नही सोडवत आहेत त्यांच्या लढ्यातून आणि अतिशय लोकशाही पद्धतीने. तर त्यांच्या लढ्याची जी म्हणजे थोडक्यात अगदी तुम्ही सांगा की ह्याच्यात तुम्हाला आता काय वाटतं की लोकांनी ह्याच्यामध्ये तुम्हाला काय सहभाग द्यायला पाहिजे?
मी निर्मला, मी नांदगाव या ठिकाणी शेती करते. जवळपास तेरा वर्ष झालं आज मी शेती करते. पण सुरुवातीला ज्यावेळेस मी शेती करायला लागले त्यावेळेस म्हणजे सगळ्यांना जे काही शेजारी होते त्यांना वाटायचं बावळट, यांना काय शेती येते, एवढ्या वर्ष शेता शहरात राहिलेले नोकरी करणारे लोक, ह्यांना काय अक्कल आहे शेती करायची, म्हणजे असंच त्यांचं हे होतं. आणि बऱ्याचदा म्हणजे ना रोडवर पाणी सोडायचे, खड्डे करायचे, सगळ्या गोष्टी इतकं. आणि म्हणजे मला सगळे घरातले वेड्यात काढायचे की तू शांतीने घे, काही नाही ते हे करत. पण त्यांना नंतर मी हळूहळू असं हे केलं, कुठेतरी जाणवलं ते की कुठेतरी आपल्याला एक शैक्षणिक हे असतो की ती शेती बळकवायची आहे. म्हणजे इतकं गाव पातळीवर राजकारण एवढं मोठं आहे की मी तहसीलदारांकडे अर्ज केला आणि त्याच्यानंतर आता अर्चनाताई वकील आहेत तिथे, त्याच्यामुळे त्यांना माहिती आहे. तर तहसीलदारांकडे अर्ज केला, रितसर सेक्शन फाईव्ह नुसार तो अर्ज मान्य झाला आणि दहा फुटाचा रस्ता सँक्शन झाला. स्वतः येऊन त्यांनी रस्ता काढून दिला. आणि ती सेक्शन फाईव्हची ऑर्डर अशी आहे, मला नंतर कळलं ते की त्या ऑर्डरला कुठेही अपील नाही आहे, त्याला हायकोर्टातच अपील आहे. ते समोरचे जे त्रास देणारे आहेत त्यांनी बऱ्याच ठिकाणी दावे लावून मला इतकं पॅक केलं की आज तेरा वर्ष झाले, जवळपास बारा तेरा दावे आहेत कोर्टाचे, ते दावेच मी दर ह्याच्यात अटेंड करून ते दावे सोडवतीये. पण तहसीलदार साहेबांना हे करून मी कलेक्टर साहेबांपर्यंत गेले आणि कलेक्टर साहेबांनी आत्ताच्या ह्याला सुद्धा प्रत्येक वर्षी मी असाच ऊस काढला प्रत्येक वेळेस पाण्याच्या ह्याच्यात, पण आता तहसीलदार साहेबांनी अशी ऑर्डर केली की जे मी तिथं गेले ते उपोषणालाच गेले, कारण माझं सतत वैशालीताईंबरोबर कॉन्टॅक्ट असायचं आणि ती नेहमी म्हणायची तू घाबरू नको, तुझ्या पाठीशी संघटना आहे, तू तसं झालं तर आम्ही तुझ्या पाठीशी सगळे आहोत. त्याच्यामुळे मला इतका सपोर्ट मिळाला तो, त्याच्यामुळे मला खरं धाडस आलं त्याच्या ह्याच्यातनं. प्रत्येक वेळेस मी मागे एकदा येऊन बहिणीजवळ रडले, म्हणलं कदाचित ह्या टेन्शन मी जर गेले तर फक्त तेवढा रस्ता आणि जमीन वाचवा, म्हणजे आजही ती माझ्यासमोर आलेली इथे. पण तसं कलेक्टर साहेबांकडे गेल्यानंतर त्यांना म्हटलं मी एकतर इथं उपोषणाला बसणार आहे किंवा मी आत्मदहन करणार आहे, माझं आता पीक आहे शेतात, जर ते मला बाहेर काढता येत नसेल, आणि तो रस्ता माझा स्वतःचा खरेदी खताचा आहे, आजोबांपासून तो खरेदी खताचा आहे, त्या लोकांनी सातबाराच्या नोंदीही उडवलेल्या आहेत रस्त्याच्या, त्याच्यामुळे एवढं मोठं आत्ता सुद्धा मला काम आहे त्याच्यातनं की दहा फुटाचा रस्ता त्यांनी मला काढून दिला, त्यातून आता मी रस्ता म्हणजे रो पीक काढलं बाहेर, पण सगळेजण त्याच्यात एवढं पाणी आणि खड्डे करतात, जातात त्या रस्त्याने स्वतः, पण त्रास द्यायला एवढे पुढे येतात की प्रचंड त्रास, की आपण कुठेतरी बाजूलाच झालं पाहिजे. आणि त्या ह्याच्यात मी पोलीस स्टेशनला दोन वेळा पैसे भरले की मला अतिक्रमण काढण्यासाठी पोलीस बंदोबस्त द्या. प्रत्येक वेळेस पोलीस येणार येणार असं म्हणून ज्या वेळेस तिथं तहसील कार्यालयाची लोक हजर त्यावेळेस पोलीस नाही. का विचारलं तर पॉलिटिकल प्रेशर, आमदारांकडनं सांगण्यात आलं की नाही जायचं त्याच्या ह्याच्यातनं. मग आमदारांकडे पण एक दोन वेळा गेले, त्याच्यानंतर तहसीलदार साहेबांना सांगितलं नसेल रस्ता मिळत मला हक्काचा पाहिजे.
त्यांनी माझ्यासमोर फोन केले आमदार साहेबांना की असं असं आहे, त्यांना रस्ता द्यायला पाहिजे. तर त्या त्यावेळेस मी ऐकलं फोनवर, त्यांना मी म्हटलं मला भीक नको, माझा हक्काचा रस्ता मला पाहिजे किंवा मी पुढे जाते, माझ्याकडे पर्याय भरपूर आहे त्याच्यात. तर पण ते मी नाही थांबले त्याच्यातनं, कलेक्टर साहेबांकडे गेले, त्यांनी ऑर्डर केली प्रांत साहेबांना बहात्तर तासाच्या आत त्यांना रस्ता काढून द्या, तिथूनच फोन करून सांगा रस्ता काढून दिला म्हणून त्याच्या ह्याच्यात. आणि आले ते सुरुवातीला आले तेव्हा सर्कल भाऊसाहेब म्हटले पोलिसांशिवाय आम्ही काही रस्ता काढणार नाही. पण ते नंतर ज्यावेळेस कलेक्टर साहेबांनी सांगितलं त्यावेळेस मला ते रस्त्याचं म्हणजे मला इतकं बरं वाटलं की माझ्या पाठीशी, म्हणजे बऱ्याचदा असं म्हटलं जातं की आपण सत्कर्म करावेत, आपल्याला आपली कुणीतरी पुढे दखल घेणारे आहे, पण मला आता ह्याच्यातून वाटतं की मी एकटी नाहीये आणि मला तो खूप अभिमान आहे आणि मला अजूनही पुढे तुमचा सपोर्ट पाहिजे, त्याच्यासाठी मी तुम्हाला विनंती करते की याच्या पुढे मला आपला सपोर्ट मिळावा आणि याच्यासाठी माझी जी काही निवड केली त्याच्याबद्दल मला खूप आनंद आहे.
नक्कीच, आणि आम्ही तुमच्या लढ्यात तुमच्या मनाची ताकद वाढवण्यासाठी नारी नक्कीच असू आणि आम्ही मैत्रिणी आहोत तुमच्यावर असं नक्की तुम्ही करू शकता.
लाविलीस सावण मी पेटवीन, तुझे शिल्प कोरलेस ते मी बोलके करीन. साऊ पेटती मशाल, साऊ आगती जहाल, साऊ शोषितांची ढाल, साऊ.